नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे, आजकाल आपण बोलतो आपण 21व्या शतकात जगत आहोत, परंतु तरी देखील जातीवाद अजूनही संपलेला नाही आहे. आपण पाहायला गेलं तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला जातीवाद पाहायला दिसतो, प्रत्येक ठिकाणी जातीवादी गोष्टी घडताना आपल्याला दिसतात. त्यामुळे जे आहे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज आपण किती म्हणत असलो तरी जातीवाद संपत नाही आहे. आता तुम्ही म्हणाल नेमकं असं का? मग त्याचं झालं आहे असं की आत्ता जे आहे एक प्रश्नपत्रिका सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तर तुम्ही म्हणाल प्रश्नपत्रिका व्हायरल होती तर त्यात काय आहे? तर मित्रांनो, त्यामध्ये थेट जातीबाबत प्रश्न विचारण्यात आला आहे. तर नेमकी घटना कुठे घडली आहे, कशी घडली आहे, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही ही प्रश्नपत्रिका पहा. त्यामध्ये ज्या आहे विद्यार्थ्यांना काय प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पुरोगामी महाराष्ट्रातील शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना थेट प्रश्न विचारण्यात आला की आता हा प्रश्न पाहून तुम्हाला धक्का बसेल, मात्र या प्रश्नानं महाराष्ट्रामध्ये लागलेली जातीय कीड अजूनही आपल्याला दिसून येते आणि ती कीड अजूनही शाबूत आहे हे अधोरेखित झालेलं आहे. तर मित्रांनो, त्याचं झालं असं की यवतमाळमध्ये जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने जे आहे टार्गेट पिकअप संस्थेअंतर्गत जे आहे त्या ठिकाणी शिष्यवृत्तीची परीक्षा घेतली आणि त्या शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये थेट जातीवाचक असा प्रश्न विचारण्यात आला. त्यानंतर जे आहे तिथला तो जो फोटो होता तो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. तर नेमकं असं काय घडलं मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, त्या ठिकाणी जे आहे शिष्यवृत्तीचा पेपर घेण्यात आला आणि त्यामध्ये जे आहे थेट असा प्रश्न विचारण्यात आला की सर्वोच्च जात कोणती आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारत पुन्हा एकदा ही गोष्ट अधोरेखित करण्यात आली की महाराष्ट्रामध्ये जातीवाद मोठ्या प्रमाणात आहे किंवा जातीवादी लोक अजूनही आपल्याला दिसत आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी ज्या ही गोष्ट सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आणि त्यानंतर पुन्हा एकदा आता ही गोष्ट दिसून येत आहे की महाराष्ट्रामधील जातीवाद संपलेला नाही आणि त्यामुळे आंबेडकरवादी लोक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जे आहे आक्रमक झालेले आहेत. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.